संगठित हो, शक्ति बनो तुम, भेदभाव सब छोड़ो आज, एक सूत्र में बनकर देखो, बदलेगा ये सारा समाज. सोहनलाल द्विवेदी यांनी ही कविता लिहिली आहे. जेव्हा ते ही कविता लिहित असणार तेव्हा त्यांनाही वाटलं असणार माझी कविता भारताबद्दल आहे, जिथे सगळे एकत्र राहतात, सगळ्यांचा धर्म वेगळा, राहणी सहाणी वेगळी, तरी सुद्धा मिळून मिसळून राहणारा माझा भारत देश. परंतु जर त्यांनी आजची अवस्था बघितली तर नक्कीच ते विचार करणार या कवितेचा काही फायदा तरी झाला का? मी असं का म्हणतोय? तर मित्रांनो, प्रसंगच असा काही घडला आहे की पुन्हा एकदा प्रश्न समोर आलाय. जात, धर्म, पंथ आणि रंग या गोष्टी महत्वाच्या आणि मोठ्या आहेत की एका माणसाची माणुसकी? मी हिंदू नाही, मी मुसलमान नाही, मी सर्वात आधी एक माणूस आहे. उत्तराखंडच्या कोटद्वारमध्ये जेव्हा एका मुस्लिम दुकानदाराला जमावाने घेरलं तेव्हा एक व्यक्ती ढाल बनून उभी राहिली. स्वतःचं नाव मोहम्मद दीपक सांगणाऱ्या या जिम मालकाने संपूर्ण देशाचं लक्ष वेधून घेतलंय. अगदी संसदेत राहुल गांधींनीही ज्यांचं कौतुक केलं त्या दीपक कुमार यांच्या संघर्षाची आणि या वादामागची खरी गोष्ट काय आहे, आजच्या व्हिडिओत आपण हे जाणून घेणार आहोत. सध्या सोशल मीडियावर एक नाव खूप चर्चेत आहे, ते म्हणजे दीपक कुमार. उत्तराखंडमधील कोटद्वार शहरात 28 जानेवारीला अशी एक घटना घडली ज्याचे पडसाद आज गल्लीपासून दिल्लीपर्यंत उमटत आहे. एका बाजूला बजरंग दलाचे कार्यकर्ते आणि दुसऱ्या बाजूला एकटा दीपक कुमार. हा वाद नक्की कशावरून सुरू झाला? एका हिंदू व्यक्तीने स्वतःचं नाव मोहम्मद दीपक का सांगितलं आणि आता पोलिसांनी कोणावर गुन्हे दाखल केलेत? या सर्व प्रश्नांची उत्तरं आज आपण या व्हिडिओत शोधणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण ही गोष्ट फक्त एका वादाची नाही तर माणुसकीच्या कसोटीची आहे. मित्रांनो, या वादाचं मूळ आहे बाबा ड्रेस नावाचं एक छोटंसं दुकान. कोटद्वारमधील शोएब नावाचा एक तरुण हे दुकान चालवतो. गेल्या 30 वर्षांपासून हे दुकान ह्याच नावाने तिथे आहे. पण 28 जानेवारीला परिस्थिती बदलली. बजरंग दलाच्या काही कार्यकर्त्यांनी या दुकानाच्या नावावर आक्षेप घेतला. त्यांचं म्हणणं असं होतं की बाबा हे नाव हिंदू धर्माशी संबंधित आहे आणि मुस्लिम दुकानदाराने हे नाव वापरणं अतिशय चुकीचं आहे. मित्रांनो, तसा वाद ऐकून अचंबित होण्यासारखं काही नाही. गेल्या काही वर्षांपासून भारतामध्ये नावावरून किंवा रंगावरून धार्मिक वाद पेटून उठू लागले. मग तो वाद पठाण चित्रपटात दीपिका पादुकोण हिच्या भगव्या कपड्यांवरून असो किंवा सैफ अली खानने त्याच्या मुलाचं नाव तैमूर ठेवलं यावरून, सध्या लोकांच्या मनात द्वेष निर्माण करणं फार सोपं झालं आहे मित्रांनो. परंतु अजून सुद्धा असे काही लोक आहेत जे धर्म आणि जात पेक्षा माणुसकीला महत्त्व देतात. अशाच वेळी दीपक कुमार सारखे लोक मदतीला धावून येणारे असतात. कारण जेव्हा त्या कार्यकर्त्यांनी शोएबला दुकानाचं नाव बदलण्यासाठी दबाव टाकायला सुरुवात केली, नेमक्या याच वेळी तिथे एंट्री झाली दीपक कुमार यांची. दीपक हे तिथे जिम चालवतात.
जेव्हा त्यांनी पाहिलं की एका दुकानदाराला त्याच्या नावावरून विनाकारण त्रास दिला जातोय, तेव्हा ते शांत राहू शकले नाहीत. त्यांनी कार्यकर्त्यांना जाब विचारला, 30 वर्षांपासून हे दुकान इथे आहे, मग आजच तुम्हाला अडचण का वाटते? जेव्हा कार्यकर्त्यांनी दीपक यांना विचारलं, तुझं नाव काय, तेव्हा त्यांनी दिलेलं उत्तर सध्या इंटरनेटवर तुफान व्हायरल होतंय. त्यांनी म्हटलं, माझं नाव मोहम्मद दीपक आहे. ऐकताच कार्यकर्ते चकित झाले. दीपक यांनी तिथे जे सांगितलं ते प्रत्येकाने ऐकण्यासारखं आहे. ते म्हणाले, मी हिंदू नाही, मुसलमान नाही, शीख नाही, नाही मी ख्रिश्चन. सर्वप्रथम मी एक माणूस आहे. मृत्यूनंतर मला देव आणि मानवतेला उत्तर द्यायचे आहे, कोणत्या धर्माला नाही. त्यांनी स्पष्ट केलं की त्यांना कोणाची भीती वाटत नाही. माणुसकी हाच त्यांचा सर्वात मोठा धर्म आहे. पण हा वाद इथेच थांबला नाही. 31 जानेवारीला पुन्हा एकदा परिस्थिती चिघळली. गौरक्षा दलाचे प्रदेशाध्यक्ष नरेश उनियाल यांच्या नेतृत्वाखाली कार्यकर्ते पुन्हा त्या दुकानासमोर जमले. घोषणाबाजी झाली. दीपक कुमार यांच्या अटकेची मागणी झाली आणि ते किरकोळ झटापटही झाली. आता आपण वळूया या प्रकरणाच्या कायदेशीर बाजूकडे. कोटद्वार पोलिसांनी या प्रकरणात कमालीची सतर्कता दाखवत 3 स्वतंत्र गुन्हे दाखल केले आहेत. पहिला गुन्हा 30 ते 40 अज्ञात लोकांविरुद्ध, ज्यांनी सार्वजनिक शांतता भंग करण्याचा प्रयत्न केला. दुसरा गुन्हा स्थानिक वकील अहमद यांच्या तक्रारीवरून दाखल करण्यात आला आहे. यात जातीवाचक भाषेचा वापर आणि शिवीगाळ केल्याचे आरोप आहेत. मग तिसरा गुन्हा कमल प्रसाद यांच्या तक्रारीवरून दीपक कुमार आणि त्यांच्या सहकाऱ्यांवर दाखल करण्यात आलाय. त्यांच्यावर अपमानास्पद भाषा आणि हिंसेची धमकी दिल्याचा आरोप आहे. पण मित्रांनो, हा वाद अचानक उद्भवलेला नाही, याला एक पार्श्वभूमी आहे. सुमारे 2.5 महिन्यांपूर्वीही या नावावरून वाद झाला होता. तेव्हा दुकानदार शोएबने आश्वासन दिलं होतं की तो दुकान दुसऱ्या जागी हलवेल आणि नावही बदलेल. 15 दिवसांपूर्वी त्याने दुकान 30 ते 40 मीटर लांब हलवलं, पण बाबा हे नाव बदललं नाही आणि तिथूनच या वादाचा दुसरा अंक सुरू झाला. या स्थानिक घटनेने राष्ट्रीय स्वरूप घेतले. जेव्हा लोकसभेचे विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी या घटनेची दखल घेतली, त्यांनी दीपक कुमार यांच्या धैर्याचं कौतुक केलं. द्वेषाच्या बाजारात प्रेमाचं दुकान उघडणाऱ्या लोकांमध्ये त्यांनी दीपक यांचं नाव घेतलं. आज दीपक कुमार यांच्याकडे एकीकडे हिरो म्हणून पाहिलं जाते, तर दुसरीकडे त्यांच्यावर धार्मिक भावना दुखावल्याचे आरोप होत आहेत. पण दीपक आपल्या भूमिकेवर ठाम आहेत. सध्या कोटद्वारमध्ये पोलीस बंदोबस्त वाढवण्यात आला आहे आणि तपासही सुरू आहे.
तर मित्रांनो, ही होती कोटद्वारच्या त्या मोहम्मद दीपक यांची पूर्ण कहाणी. एका बाजूला धार्मिक अस्मिता आणि दुसरीकडे माणुसकीचा आवाज. तुम्हाला काय वाटतं, एका दुकानदाराने त्यांच्या दुकानाचं नाव काय ठेवावं यावर कोणाला आक्षेप घेण्याचा अधिकार आहे का? आणि दीपक कुमार यांनी घेतलेली भूमिका तुम्हाला योग्य वाटते का? मित्रांनो, या संपूर्ण प्रकरणावर तुमचे काय मत आहे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशाच व्हिडिओसाठी सबस्क्राईब करायला विसरू नका Bol MH आपल्या यूट्यूब चॅनलला. धन्यवाद.